नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे सौमित्र व अवंतिकाने या जानकीला नानांना भेटण्यासाठी या आपल्या स्वतःच्या घरी आणलेलं असतं आणि त्याच वेळेस हे सर्व सत्य ही आजी ही ऐश्वर्याला सांगते आणि ऐश्वर्या तेव्हा घरी आल्यानंतर खूप मोठा धमाका करत ही जानकी वेषांतर करून अवंतिकाची क्लायंट बनून नानांना भेटण्यासाठी आली होती असं सर्व काही सत्य ही ऐश्वर्या ह्या सुमित्रासमोर आणते आणि बोलते की तिला गरज काय होती इथे वेषांतर करून या नानांना भेटण्यासाठी यायचं आणि सौमित्र व अवंतिकाने तिला इथे आणल्याचं ही ऐश्वर्या ह्या आजींसमोर या आपल्या सुमित्राला सांगते आणि हे सर्व सत्य ह्या आजीनेच ऐश्वर्याच्या कानावर घालून ह्या जानकीचं सत्य ह्या ऐश्वर्याने समोर आणलेलं असतं. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस इकडे ही जानकी नानांच्या रूममध्ये गेलेली असते त्याच वेळेस आता या नानांनी जानकीसमोर एक कागदावर सर्कल काढून खूप काही सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु जानकीला ते सत्य समजलेलंच नसतं की नानांना नेमकं आपल्याला काय सांगायचं होतं आणि काय नाही. कारण तेवढ्यामध्ये ऐश्वर्या घरी आलेली ह्या सौमित्राला समजतं, तर सौमित्र लगेच घाई घाई जानकीकडे येतो आणि जानकीला बोलतो की वहिनी, अगं ऐश्वर्या घराकडे येऊ राहिली आहे, तू चल इथून. आता ही घाबरलेली जानकी आपल्या डोक्याचा तो काही केसांचा टोप असतो तो उचलून घेऊन या सौमित्राबरोबर आता इकडे घराबाहेर जात असते. आणि तेवढ्यात मित्रांनो, आता इकडे सयाजीराव आणि ऐश्वर्या दोघे एकमेकांशी बोलत असतात तेव्हा आपल्या जानकीने सर्व काही या सयाजीरावांचं आणि ऐश्वर्याचं सत्य पूर्णपणे ऐकलेलं असतं आणि त्यामुळे आता जानकीला आपले ऋषिकेश जे काही कोल्हापूरला टेम्पो घेऊन गेले आहेत त्यांना ह्या सयाजीरावांनी मारण्यासाठी गुंड पाठवले असल्याचं सत्य जानकीसमोर आलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता पुढे असं बघायला मिळतं की आता नानांना नेमकं आपल्याला काय सांगायचं होतं हे अजून सत्य जानकीला कळालेलं नसतं. त्यामुळे सौमित्र व अवंतिकासुद्धा थोडेसे टेन्शनमध्येच असतात की आता नेमकं हे सत्य जानकीपर्यंत कसं पोहोचेल, कारण नानांना तर जानकीला हे खूप मोठं सत्य सांगायचं होतं आणि ते तर राहूनच गेलं असं. पण आता इकडे हे सौमित्र व अवंतिका आपल्या मनाशी बोलत असतात. दुसरीकडे जानकी घरी आल्यामुळे ऐश्वर्याने तर खूप मोठा तमाशा केल्यामुळे आता जानकीला तर पुन्हा आपण घरी आणू शकत नाही, कारण जरी पण जानकी ही क्लायंट बनून घरी आली होती त्यावेळेस आता हे सर्व सत्य ह्या सुमित्रासमोर ह्या ऐश्वर्याने आणलेलं आहे आणि त्यामुळे घरामध्ये खूप वाद पण झाले आहेत. आता आपल्याला काही जरी झालं तरी पण या जानकीला पुन्हा घरात आणता येणार नाही असं सौमित्र व अवंतिकाचा इकडे रूममध्ये विचार होतो. आणि त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता बिचारी जानकी जेव्हा घराबाहेर पडते त्याच वेळेस आता सयाजीरावांचं सर्व सत्य जे काही जानकीने ऐकलेलं असतं तेव्हा जानकी ही आता आपला मोबाईल बघून ह्या आपल्या ऋषिकेशला सर्व सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असताना देखील आता इकडे आपल्या जानकीचा मोबाईल घरीच विसरून राहिलेला असतो. तेवढ्यामध्ये जानकी धावत पळत घरी येते. तो मोबाईल घेऊन या ऋषिकेशला खूप काही कॉल करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जो काही टेम्पोबरोबर ह्या सयाजीरावने पाठवलेला मॅनेजर असतो तो काही ह्या ऋषिकेशला तो कॉल उचलून देत नसल्यामुळे आता काही ऋषिकेशला तो कॉल उचलता येत नसतो. तरी पण जानकी का मला सारखं सारखं कॉल करते हा सर्व डोळ्यासमोर हेतू ठेवून आता ऋषिकेश गाडीच्या खाली उतरून ह्या जानकीशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. आणि त्याच वेळेस एक गाडी खूप मोठी भरधाव वेगाने येते आणि जानकीच्या हातातील मोबाईल खाली पडतो आणि गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र असतं ते मंगळसूत्रसुद्धा खाली त्या झाडाझुडपामध्ये पाचोळ्यामध्ये पडलेलं असतं. आता इकडे हा ऋषिकेश पण जानकीला कॉल करणार, तेवढ्यामध्ये ऋषिकेशच्या पाठीमागून खूप काही गुंड ह्या सयाजीरावांनी जे काही टेम्पोमधून पाठवलेली असतात त्या गुंडांनी या आपल्या ऋषिकेशला मारलेलं असतं. परंतु ऋषिकेशसुद्धा आता काही हार मानत नसतो. ज्यावेळेस आता इकडे जानकीचं मंगळसूत्र हरवलेलं असतं हे जानकीच्या लक्षात येतं आणि जानकी खूप मोठ्याने ह्या ऋषिकेशला ऋषिकेश अशी हाक मारताच इकडे ऋषिकेशला जानकीची हाक ऐकू येताच ऋषिकेश लगेच त्याच अवस्थेत उठून उभा राहतो आणि पुन्हा या गुंडांना बेदम चोपवत असतो. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस आता हा ऋषिकेश खूप काही त्या गुंडांना मारत असतो, इकडे जानकीचं मंगळसूत्र काही सापडत नसतं आणि तेवढ्यामध्ये त्या झाडाझुडपामध्ये जे काही मंगळसूत्र समोर दिसतं ते आपल्या जानकीला लगेच दिसतं आणि जानकी आपल्या हातात घेऊन त्या मंगळसूत्राकडे बघत राहते. परंतु मित्रांनो, त्या मंगळसूत्राचा आहे ना पूर्णपणे गुंतागुंता झालेला असतो आणि तो गुंतागुंता ही जानकी आपली काढत असते. जानकीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि त्याच वेळेस इकडे आता सौमित्र व अवंतिकाला हे इकडलं सत्य काहीच माहीत नसतं की नेमकं इकडे जानकी व ऋषिकेश कुठल्या संकटात अडकले ते. परंतु आता ज्यावेळेस इकडे सौमित्र व अवंतिका इकडे रूममध्ये आल्यानंतर जानकीला कॉल करून विचारण्याचा प्रयत्न करतात की जानकी वहिनी घरी पोचली की नाही ते बघूया. जानकीचा फोन काही लागत नसतो कारण त्याचा डिस्प्ले पूर्णपणे गेलेला असतो, त्यावरून गाडी गेलेली असते. आता इकडे सौमित्र व अवंतिका थोडे टेन्शनमध्ये येतात आणि ते एकमेकांशी बोलू लागतात की नेमकं जानकीचा कॉल का लागत नाही बरं, कारण जानकी वहिनी इथून गेल्या तेव्हा त्यांचा मोबाईल बॅगमध्ये असेल आणि तो चालू होता, मग अचानक नेमकं मोबाईल का लागत नाही, काही तर प्रॉब्लेम नसेल झाला ना, कारण ही ऐश्वर्या कुठल्याही थराला जाणारी बाई आहे. जानकी तर सुखरूप घरी गेली असेल ना, जानकी वहिनी सुखरूप घरी गेली असेल ना, असं पण आता इकडे हे सौमित्र व अवंतिका आपल्या मनाशी बोलत असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ही अवंतिका या सौमित्राला बोलते की नाही हो, मला नेमकं जानकी वहिनींची खूप काळजी वाटते हो, त्या घरी पोचले असतील की नाही आपल्याला कुठे कळेल. आता इकडे यांना माहीत असते की ऋषिकेश तर कॉल उचलणार नाही आहे. त्यानंतर आता सौमित्र या अवंतिकाला बोलतो की एक काम करूयात का अवंतिका, मी पटकन जानकी वहिनींच्या घरी जाऊन बघूयात का जानकी वहिनी घरी पोचली की नाही. तर अवंतिका बोलते की हो जा पटकन, आता मला पण येता येणार नाही आहे, कारण लगेच यांना डाऊट येईल की हे दोघेजण कुठे गेले, त्यामुळे तुम्हीच पटकन जा आणि बघून या. आणि त्याच वेळेस मित्रांनो, सौमित्र आता इकडे धावत पळत या जानकीच्या घराकडे निघतो. त्यानंतर आता इकडे ही सुमित्रा घरामध्ये येते आणि सुमित्रा नानांना खूप विचारण्याचा प्रयत्न करते की तुम्ही जानकीला नेमकं भेटण्यासाठी कशाला बोलवलं होतं. त्यावेळेस आता नाना हे या सुमित्राला खूप सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु नानांची भाषा सुमित्राला काहीच कळत नसते. तर सुमित्रा वैतागून तिथून निघून जाते. त्यानंतर सुमित्रा बोलते की मी अवंतिकालाच तुमच्या रूममध्ये पाठवून देते. आता इकडे अवंतिका रूममध्ये आल्यानंतर नाना हे पुन्हा एक वही आणि पेन या अवंतिकाला खुणावून सांगतात की मला दे म्हणून. आता अवंतिका एक वही आणि पेन नानांच्या हातात देते. त्यावर आता नाना बोलतात की अगं, मला जानकीला जे काही सत्य सांगायचं होतं ते तर राहूनच गेलं. आता तुम्ही काही करा, मला ह्या अवंतिका व सौमित्र तुम्ही दोघे मिळून मला जानकीच्या नवीन घरी घेऊन जा. तिथे गेल्यानंतरच मला सर्व काही सत्य सांगता येईल, जानकीला सोपं होईल, कारण आता जानकीला तर इथे येता येणार नाही आहे, असं इकडे नाना या अवंतिकाला एका कागदावर लिहून दाखवतात. तर आता इकडे अवंतिका पण ठीक आहे असे नानांना बोलते आणि सौमित्र घरी आल्यावर मी त्याला विचारते असं पण आता हे अवंतिका या नानांना सांगते. त्यानंतर आता इकडे सौमित्र ह्या आपल्या जानकीला बघण्यासाठी आलेला असतो आणि त्याच वेळेस आता अवंतिका लगेच रूममध्ये गेल्यावर सौमित्राला कॉल करते आणि सौमित्राला विचारते की गेले का तुम्ही वहिनींच्या घरी. तर आता इकडे हा सौमित्र बोलतो की हो, मी घरी आलो, परंतु जानकी वहिनी घरात नाही आहे आणि घराला लॉक आहे असं पण आता इकडे सौमित्र या अवंतिकाला बोलतो. तर अवंतिका बोलते की मग आता नेमकं जानकी वहिनी कुठे गेले असतील. आणि त्याच वेळेस आता अवंतिका बोलते की बरं जाऊ द्या, तुम्ही पुन्हा रिटर्न या, कारण नानांनी मला हे खूप मोठं सत्य लिहून दाखवलेलं आहे. आपल्याला काही जरी झालं तरी नानांना इकडे जानकी वहिनीच्या घरी घेऊन जायचं आहे, कारण आता आपल्याला जानकी वहिनींना पुन्हा इथे आणता येणार नाही आहे आणि जे काही सत्य सांगायचं होतं ते तर राहूनच गेलं. त्यामुळे आपल्याला काही करून नानांना काहीतरी मंदिरामध्ये दर्शनाला जाण्याच्या बहाण्याने जानकी वहिनीच्या घरी न्यावं लागेल असेही सौमित्रला अवंतिका बोलते. तर अवंतिकाला सौमित्र असं बोलल्यानंतर हा सौमित्र विचार करतो आणि बोलतो की ठीक आहे, जाऊयात आपण घेऊन. आता दुसऱ्या दिवशी इकडे सकाळी सौमित्र अवंतिका या नानांना घेऊन इकडे जानकीच्या घरी येतात आणि त्याच वेळेस आता इकडे जानकी ही घरातच असते. आता नानासमोर आल्यानंतर जानकीला तर खूप आनंद होतो, परंतु ऋषिकेशला जे काही मारल्याचं सत्य असतं ते जानकी ही काही या सौमित्र व नानांना सांगत नसते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, नानासमोर आल्यानंतर आता नानांना तर समोर देवारा दिसतो. नाना लगेच त्या देवाऱ्यातून जे काही सत्य प्रॉपर्टीचे पेपर संपत्ती असतं ते सर्व काढून जानकीच्या हातात देतात आणि तिथेच आता हे सत्य जे काही नानांना सांगायचं होतं ते आता जानकीला पण कळलेलं असतं. जानकीला सुद्धा आनंद होतो, परंतु एकीकडे आता पैसा नसल्यामुळे आज ऋषिकेशवर काय वेळ आलेली असते याचंसुद्धा या जानकीला खूप वाईट वाटत असतं. नानांच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि त्याच वेळेस इकडे सौमित्र व अवंतिकाला सुद्धा बरं वाटतं. तर मित्रांनो, आता नानांनी इकडे घरात आल्यामुळे देवाऱ्यामध्ये जे काही सत्य आहे ते स्वतःच्या हाताने जानकीला आणून दिलेलं आहे, हातात प्रत्यक्ष दिलेलं आहे. त्यामुळे जानकी खूप खुश होऊन नानांना मिठी मारत खूप रडत असते, कारण जानकी आपल्या नानांना एक वडिलासमानच मानत असते. आणि खरोखर आज नानांमुळे आमची आता परिस्थिती सुधारण्यासाठी मदत होणार आहे हे सुद्धा जानकीला सर्व सत्य समोर दिसत असतं, कारण या देवाऱ्यामध्ये खूप मोठे सत्य आता जानकीच्या हाताला लागलेले असते आणि त्यामुळे आता जानकी खुश होते. तर मित्रांनो, आता नानांनी स्वतः जानकीच्या घरात येऊन देवाऱ्यातले जे काही खरे प्रॉपर्टीचे पेपर्स असतात ते ह्या जानकीच्या हातात दिलेले असतात. आता पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.